नमस्कार सर्वांना, मी साधना स्वस्त मस्त स्वादिष्टमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुमच्याबरोबर टोमॅटो रसमची recipe शेअर करत आहे. थंडीचे दिवस आहेत, मस्त चमचमीत आणि चुरचुरीत असं काहीतरी भाताबरोबर झटकीपट खायची इच्छा झाली तर हे टोमॅटो रसम तुम्ही बनवू शकता. इथे आपल्याला रसम पावडर न वापरता खास पद्धतीने मी तुम्हाला recipe दाखवलेली आहे, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे लाल बुंद पिकलेले तीन टोमॅटो घेतलेले आहेत, छान मोठ्या आकाराचे टोमॅटो आहेत. त्याचबरोबर एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि आधी टोमॅटो मी सा छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो आपल्याला पातेल्यामध्ये घालायचे आहेत. आता हे पातेलं आपल्याला ठेवायचं आहे गॅसवरती. एक तीन चार मिनटासाठी आपल्याला हे गॅसवर टोमॅटो शिजून घ्यायचे आहेत. यामुळे काय होईल, टोमॅटोचा थोडासा कच्चेपणासुद्धा दूर होईल आणि त्याची सालसुद्धा निघायला मदत होईल. आता इथे मी एक लिंबा एवढा चिंचेचा गोळा घेतलेला आहे. इथे पाहू शकता चिंच घेतलेली आहे आणि ही चिंच मी थोड्याशा गरम पाण्यामध्ये भिजवून याचा एवढा वाटीभर कोळ काढलेला आहे. इथे पाहू शकता दोन ते तीन मिनटं लागतात गरम पाण्यात जर चिंच ठेवली ना, झाकून ठेवायची गरम पाण्यामध्ये, लगेच याचा कोळ निघतो आणि तोपर्यंत आपण ही बाकीची तयारी करून घ्यायची आहे. टोमॅटो शिजत आहे तोपर्यंत इथे मिक्सीचं जार घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला तीन चार अशा तिखट असलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या, सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर सोलून न घेता आपल्याला इथे चार पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर मसाल्याच्या डब्यातला जो छोटा चमचा असतो त्याने भरून आपल्याला जिरं घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे सारख्याच चमच्याने चमचा भरून काळी मिरी घ्यायची आहे. रसममध्ये काळी मिरी हा एकदम मुख्य घटक आहे. त्याचनंतर आपल्याला इथे सारख्याच चमच्याने इथे मी धना पावडर घेत आहे. जर धना पावडर नसेल तर आपण धणे वापरले तरी चालणार आहेत. त्याचबरोबर रंगाचं इथे लाल तिखट घेतलेला आहे, मिरची पावडर आहे ही, कुठला मसाला वापरायचा नाही यासाठी, यासाठी मिरची पावडरच लागणार आहे. त्या सारख्याच चमच्याने एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला जराही पाणी न घालायचं आहे, पाणी न घालता जसं वाटलं जाईल तसं वाटायचं. इथे पाहू शकता छान दरदरीत वाटून झालं आहे, अगदीच याची बारीक पावडर करायची आवश्यकता नाही आहे. तर इथे पाहू शकता असं दरदरीत झालेलं आहे. हा जो मसाला बनवला आहे ना, हाच आपला रसम पावडरशिवाय आपल्या रसमला टेस्ट देणारा एकदम खास आणि टेस्टी असा मसाला आहे. यामुळेच आपल्याला रसम पावडरची आवश्यकता पडणार नाही. आता इथे तीन चार मिनटं झालेली आहेत. आपले टोमॅटोची साल इथे पाहू शकता मस्त छान सेपरेट झालेली आहे, आतूनसुद्धा टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत. गॅस बंद करायचा आणि आपल्याला या टोमॅटोची सालं काढून घ्यायची आहेत. आता हे जे टोमॅटोचं शिजताना जे पाणी राहिलं होतं ना ते फेकून द्यायचं नाही, यामध्ये थोडासा टोमॅटोचा अर्क उरलेला आहे आणि शिवाय हे गरम पाणी आहे आणि स्वच्छ पाणी आहे टोमॅटोचंच, त्यामुळे फेकायचं नाही आहे. आणि आपल्याला टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे आता. तर इथे पाहू शकता मस्त अलगद अशी टोमॅटोची साल सेपरेट होत आहे.
आता मी याची गरम गरमच साल काढत आहे, तर एवढी आवश्यकता नाही आहे. फॅन खाली थोडंसं गार करून याची साल काढून घेऊ शकता, पण मला सवय आहे त्यामुळे मी याची साल अशीच काढून घेत आहे. इथे पाहू शकता गरमागरमच. आणि लगेचच आपल्याला काय करायचं आहे, ओबडधोबड सुरीने याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तसं तर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, पण थोडीशी यातली स्टीम जाऊन द्यायची, त्यामुळे याला चाकूने थोडंसं ओबडधोबड मी कट करत आहे. हे टोमॅटो आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत, पण यातली वाफ जायला हवी यासाठी मी याचे तुकडे करून घेत आहे. गरमागरम वाटायला गेलं तर मिक्सरमधून ते बाहेर येऊ शकतं, हाताला चटका लागू शकतो, त्यासाठी असं ओबडधोबड कट करून घ्यायचं. आता हे कट केलेले टोमॅटो थोडेसे गार झालेले आहेत. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ज्यामध्ये आपण मसाला वाटून घेतला होता ना त्यामध्येच हे सगळं मिश्रण घालायचं आहे. ह्यातले तुकडे टोमॅटोचे घालायचे आहेत. ते टोमॅटोचा जो ज्यूस निघाला आहे तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे, फेकून द्यायचा नाही. आणि पल्स मोडवर याला बंद चालू करत करत हे टोमॅटो छान बारीक करून घ्यायचे आहेत. हे रसम बनवण्यासाठी आपण रसम पावडरचा जराही वापर करणार नाही आहोत. यासाठी जर टोमॅटो असे बारीक किंवा याची पेस्ट करून जर घेतली ना तर टोमॅटोला एक थोडासा थिकनेस येतो, अगदीच पाणी पाणी होत नाही. यासाठी हे टोमॅटोची पेस्ट करणं गरजेचं आहे. आता इथे मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये साधारण एक टेबलस्पून म्हणजे जो आपला मोठी पळी असते ना तेवढं तेल घालायचं आहे आपल्याला, जी आमटी वाढायची पळी असते तेवढं तेल घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे चार पाच लसणाच्या पाकळ्या ओबडधोबड ठेचून घेतलेल्या आहेत, यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते. लसूण घालणं गरजेचं आहे. आता फोडणीमध्ये लसूण घालून झाल्यानंतर याला छान ब्राऊन होऊन द्यायचं आहे, खमंग वास येईपर्यंत. थोडासा ब्राऊन झाल्यावर यामध्ये ताजी ताजी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत चार पाच. आणि यानंतर आपण जो मसाला करून घेतला होता जो खास, तो या तेलामध्ये घालायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा. आता लगेचच या फोडणीमध्ये अगदी पाव चमचा इतकी हळद घालायची, पाव चमचा इतका हिंग घालायचा आणि हे सगळं मिश्रण छान परतून घ्यायचं. हा मसाला मस्त सुगंध येईपर्यंत परतायचा, गॅस कमीच ठेवायचा. आता हा मसाला चांगला परतून झाला, मस्त सुगंध सुद्धा येत आहे घरभर. आता जी टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ती या मसाल्यामध्ये घालायची आहे. आता ही टोमॅटोची प्युरी घालून झाल्यावर आपल्याला पुन्हा एकदा एक दोन मिनिटांसाठी या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. मिक्सरचं जे भांडं आहे ते धुवायचं नाही, त्याला थोडंसं टोमॅटो राहिलेलं आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता हा मसाला आणि टोमॅटो मस्त एकजीव झालेला आहे, त्याला थोडंसं तेल सुटलेलं आहे. तर इथे जे आपलं टोमॅटो शिजताना जे पाणी उरलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे, हिसळून या कढईमध्ये आपल्याला ते घालायचं आहे. आता आपल्याला आणखीन पाणी वाढवायची आवश्यकता आहे, तर ग्लास दीड ग्लास पाणी मी यामध्ये वाढवलेलं आहे. आणि यानंतर आपल्याला घालायचा आहे चिंचेचा कोळ जो आपण बनवून घेतला होता.
तर पाणी थोडंसं कमी वाटत आहे, यामध्ये पुन्हा मी अर्धा ग्लास इतकं पाणी वाढवलेलं होतं. टेस्ट करून बघायचं थोडंसं, आपण जेव्हा फोडणीमध्ये पाणी घालतो किती आंबट झालेलं आहे, किती आपल्याला आवश्यकता आहे, तर यासाठी आपल्याला थोडंसं पाणी वाढवून बघायचं आणि अगदी शेवटी शेवटी यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे टोमॅटो रसम जास्त उकळवायचं नाही, फक्त एक खळखळून मस्त कमी गॅसवर उकळी येऊन द्यायची आणि आपलं टोमॅटो रसम खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता वरून मस्त कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीच्या काड्या जर असतील ना त्यासुद्धा घाला. माझ्याकडे थोड्याशा कडक काड्या होत्या त्यामुळे मी घातल्या नाहीत, पण यामध्ये ताज्या ताज्या कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या, मस्त सुगंध येतो. कधी कधी तोंडाला चव नसते, दुसऱ्या भाज्या खाऊशा वाटत नाही, त्यावेळेस तुम्ही हे रसम बनवू शकता. मऊ मऊ भाताबरोबर तुम्ही हे रसम खाऊ शकता. त्याचबरोबर रात्रीच्या दुपारच्या जेवणासाठी भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर फक्त दहा मिनिटांमध्ये हे रसम बनवू शकता, तेही बिना रसम पावडर. तर तुम्हाला आजची ही रसमची recipe आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.